आठवड्याभरापासून मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने चंद्रपूर जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे या संकटाच्या काळात पूर पीडितांना मदतीचा हात देण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार सरसावले लागोपाठ दोन दिवस भर पावसात त्यांनी पूर पीडितांच्या भेटी घेतल्या पूर पीडितांच्या समस्या ऐकून घेतल्या पूरग्रस्त चिचपल्ली आणि पिंपळखुटा येथे बुधवारी भेट दिल्यानंतर गुरुवारी पालकमंत्री पोंभुर्णा तालुक्यातील चार पूरग्रस्त गावांमध्ये पोहोचले पोंभुर्णा तालुक्यातील थेरगाव वेळवा आष्टा आणि बल्लारपूर या पूरग्रस्त गावांचा दौरा केल्यानंतर पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पोंभुर्णा येथील विश्रामगृहात आढावा बैठक घेतली तालुक्यातील पूरग्रस्त भागाचा दौरा केला अतिशय भीषण परिस्थिती आहे साधारणतः एकोणीसशे त्र्याऐंशी नंतर इतका जास्त पाऊस मूळ उंबुर्णा या भागात अतिशय कमी वेळात बरसला आहे आणि त्याचा परिणाम की या तालुक्यातले अकरा प्रमुख रस्ते हे पाण्याखाली आले शेतामध्ये जे केलं ते पूर्णपणे नष्ट झालं साधारणतः गेले तीन चार दिवस शेतात पाणी असलेली प्रचंड मोठं नुकसान झालं आणि यासोबतच काही जमिनीसुद्धा खरवडून गेल्यात घरांचं नुकसान आहे काही जनावरं वाहून या संदर्भात काही आढावा बैठकीमध्ये आपण स्पष्ट सूचना दिल्या एका नियमाच्या संदर्भामध्ये मात्र इथं अडचण जाणव ते म्हणजे धान रवणं व्हायच्या अगोदर जी नर्सरी आहे जे पघे टाकले आहे त्याच्या बाबतीमध्ये नुकसान भरपाई अतिशय अपुरी आहे मी स्वतः आज रात्री किंवा उद्या मुख्यमंत्री मोद्यांशी बोलतो एक पत्रही मी ड्राफ्ट करून पाठवतो आहे आणि यागासुद्धा सुद्धा नुकसान भरपाई देताना यामध्ये वाढ करण्याची आवश्यकता एम बीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना केली आहे काही ठिकाणी खंबे होऊन गेले पाण्यात आहे एमएसीबीच्या कामामध्ये गती पकडणं आवश्यक आहे आणि त्याही दृष्टीने आज जरी आढावा घेतला तरी पुन्हा एकदा दिवसभर दौरा करून त्याचा आढावा मी घेणार